नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. भारतीय जनता पक्षाचे एक मोठे नेते आणि त्यांच्यावरती असा आरोप केला जातो बाकीच्यांकडून, विरोधकांकडून, की ह्यांच्याच मनानं कसा सगळा पक्ष चाललेला आहे. ते काय खरं खोटं काही असो, देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी भारतीय जनता पक्षाच्या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये तडाखेबाज भाषण करून एक वेगवेगळा जो संदेश या ठिकाणच्या स्वतःच्या कार्यकर्त्यांना असो, स्वतःच्या मतदारांना असो, त्याहीपेक्षा फालतू विरोध करणाऱ्यांना असो, मी फालतू विरोध असा शब्द वापरतोय, ज्यांना अतिशय सूत्रबद्ध पद्धतीनं सकारात्मक टीका करायची त्यांचा मुद्दा मी घेत नाही. जे द्वेषमूलक ठरवून ठरवून टीका करतायत त्यांचा मी विषय घेतो आहे. अमित शहांनी काही गोष्टी अतिशय स्पष्टपणे समोर मांडलेल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे भारतीय जनता पक्षाच्याच नेतृत्वाखाली निवडणूक होईल. ज्या पक्षाचे 104 105 खासदार आमदार निवडून आलेले आहेत विधानसभेमध्ये, यापूर्वी पण तो पक्ष एक नंबरचाच राहिलेला आहे. आजही राज्यामध्ये तो पक्ष एक नंबरचा आहे. केवळ आत्ताच्या या लोकसभेच्या याच्यामध्ये जागा कमी झाल्या म्हणून बाकीची ओरड करणाऱ्यांनी हे लक्षात घ्यावं की आत्ताच नाही, अगदी तुम्ही भाजप आणि शिवसेना ही युती पहिल्यांदा 1989 मध्ये लढली होती या महाराष्ट्रामध्ये, आणि तेव्हा त्यांचे 14 खासदार निवडून आले होते, भाजपचे 10 आणि 4 शिवसेनेचे. तेव्हापासून आजपर्यंत मी म्हणतो सातत्याने हा पक्ष अग्रेसर राहिलेला आहे. सलग 2 निवडणुका 2014 मध्ये पण त्यांनी सरकार स्थापन केलं होतं, 2019ला पण त्यांना जनादेश मिळालेला होता. तो कसा तोडफोड झाली आणि कोण गद्दार ठरलं आणि कोण बाहेर पडून मुख्यमंत्री पदाच्या मोहामध्ये कसं उद्धव ठाकरेंनी काय केलं हा नंतरचा विषय आहे. पण सलग 2 निवडणुका ज्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन आधी झालं, नंतर होऊ शकत होतं ते झालं नाही, नंतर पुन्हा 2.5 वर्षांनी झालं, ती गोष्ट वेगळी. आता ही भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालचंच सरकार आहे. एकनाथ शिंदे जरी मुख्यमंत्री असले तरी त्यांच्या पक्षाच्या दुप्पट 2.5 पट आमदार हे भाजपचे आहे. त्याच्यामुळे हा पहिला मुद्दा अमित शहा यांनी स्पष्टपणे सगळ्यांच्या समोर मांडला, विशेषतः त्यांच्याच कार्यकर्त्यांच्या समोर मांडला. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. जे काय म्हणता येईल त्याला की न्यूनगंडामध्ये गेलेले होते आणि प्रचार कसा आहे आणि काय आहे, वस्तुतः साधा आकडा आहे अगदी. भारतीय जनता पक्षाला राष्ट्रीय पातळीवरती 2019 मध्ये जितकी मतं मिळाली तितकीच मतं, उलट काही संख्या वाढलेली, टक्केवारी जरी अर्धा टक्का कमी झाली असली तरी एकूण मतांचं प्रमाण वाढलेलं आहे. तरीही हे असं म्हणतात की जनतेनं पाठ फिरवली. म्हणजे 31% मतं असताना तुम्हाला 281 जागा मिळाल्या, 82 जागा मिळाल्या, त्याचं कौतुक वाटत होतं. पण पुढं 36-37% मतं झाल्याच्यानंतर जागा मात्र घटल्या, 240 वरती आल्या, 40नी घटल्या तेव्हा पश्चात तर लगेच बोंब आलं. आपल्याकडच्या लोकशाहीचा जो दोष आहे ना, टक्केवारी जागा आणि मतं यांचं बऱ्याचदा मेळ खात नाही.
पण कुठल्याही पक्षाचं जर तुम्हाला प्रत्यक्ष योग्य मूल्यमापन करायचं असेल तर त्या पक्षाला प्राप्त झालेली मतं ती मोजावी लागतील, कारण की त्या मतातून सरळ लोक तुमच्या किती पाठीशी आहेत हे कळतं. दुसरा जो मुद्दा अमित शहा यांनी अतिशय स्पष्टपणे केला की ज्यांनी भ्रष्टाचाराचं जे आगर आहे, जे भ्रष्टाचाराचं मूळ आहे, ही जी सरकारी व्यवस्था आहे आणि महाराष्ट्रामध्ये सहकार हे भ्रष्टाचार, सरकार आणि सहकार हे भ्रष्टाचाराचं मूळ आहे आणि याला सगळ्यात जास्त जबाबदार शरद पवारच आहेत हे स्पष्टपणे सांगितले. शरद पवार का आहेत मी तुम्हाला थोडासा वेगळा मुद्दा करून तो सांगतो. महाराष्ट्रामध्ये सगळ्यांचं भलं करायचं असेल तर सहकार पाहिजे ह्या नावाचा भंपकपणा ह्या सगळ्या लोकांनी मोठा केला. सहकारानं ग्रामीण भागाचं शोषण झालं, सरकारी सगळे पैसे खाल्ले गेले आणि सरकारी पैशाच्या जोरावरती उभे राहिलेली ही जी सगळी यंत्रणा, ते साखर कारखाने असो, त्या पतपेढ्या असो, त्या बँका असो, शिक्षण संस्था असो, हे प्रमुख चार येथे ह्या सगळ्यांचं वाटोळ झालेलं. आर्थिक पातळीवरती शिखर बँकेचं वाटोळ झालं, म्हणजे त्या सहकारी बँकांचं वाटोळ झालं, पतपेढ्यांचं वाटोळ झालं, साखर कारखान्यांचं वाटोळ झालं, शिक्षण संस्थांचं वाटोळ झालं आणि गावगावच्या पतपेढ्यांचं वाटोळ झालं. या सहकाराने पूर्णपणे वाटोळं करून टाकलेलं आहे आणि त्याला जबाबदार काँग्रेस आणि नंतर राष्ट्रवादी आणि या दोन्हीमध्ये असल्यामुळे शरद पवार सगळ्यात जास्त जबाबदार आहेत, कारण की ही सगळी भ्रष्टाचाराची कुरणं आहेत. आम्ही शेतकरी चळवळीमध्ये सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे असं सांगत होतो आणि आता सहकाराने मोठ्या प्रमाणामध्ये सरकारचा उदो उदो केला, सरकारकडून पैसे घेतले, सरकारचे पैसे बुडवले आणि या सगळ्याचा तोटा असा झाला की ही सगळी व्यवस्था कुजून गेली, सडून गेली. दुसरा एक मुद्दा मला अमित शहांच्या या शरद पवारांवरती केलेल्या टीकेच्या निमित्तानं मांडायचा आहे. आता हे फक्त शरद पवार पुरता मुद्दा नाहीये. ज्यांना सगळ्यांना वाटतं की नाही नाही असं कसं सरकारने करायला पाहिजे, ती ह्याचं का नाही उत्तर देत? जर तुम्हाला सहकारी व्यवस्था इतकी चांगली आहे ती फक्त मग ग्रामीण भागामध्ये कशासाठी? सहकारी तत्वावरती मोटरसायकलचा कारखाना का नाही निघत? सहकारी तत्वावरती तुम्हाला बाकीचा शहरामधला एखादा मोठा उद्योग, बांधकामचा उद्योग आहे सहकार पातळीवरती, म्हणजे खाजगी व्यावसायिकांनी ज्या पद्धतीनं बांधकामं केली आणि लोकांना घरं मिळाली त्याच्या प्रमाणामध्ये हे म्हाडान वगैरे सरकारी स्कीम असलेली घरं किती आहेत मला तुम्ही सांगा. सहकाराचं जर एवढं कौतुक होतं तर शहरातली व्यवस्था मात्र खाजगी, स्पर्धात्मक, कार्यक्षम अशी सगळी, आणि नेमकी गावातलीच व्यवस्था सहकारी कसं काय हो? गावामध्ये कशासाठी ती खाजगी व्यवस्था नको स्पर्धात्मक अशी? ज्याचे तुम्हाला फायदे घ्यायचे आहेत, तुमचे पोरं बाळं नातवंड मात्र खाजगी शाळामध्ये शिकणार, तुम्ही खाजगी वाहनांनी प्रवास करणार, सगळ्या खाजगी उद्योगांच्या सगळ्या जे काही फायदे आहेत ते तुम्ही शहरामध्ये उचलणार. इंडियामध्ये आमच्या शेतकरी संघटनेच्या भाषेमध्ये कालच शरद जोशींची गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आम्ही त्यांना अभिवादन केलं तेव्हा हा मुद्दा उपस्थित केलेला होता की जी सगळी इंडियाची व्यवस्था आहे ती सगळी जगभरामध्ये जे काही बदल चालले, तंत्रज्ञान चालले, त्या सगळ्याचा फायदा घेणार, आणि जी सगळी खेड्यातली व्यवस्था आहे, छोट्या गावातली व्यवस्था आहे, ग्रामीण व्यवस्था आहे, त्याच्यामागे तुम्ही सहकार नावाचं अतिशय कळकट असं काल बाह्य असं कसलाही त्याच्यामध्ये अर्थ शिल्लक राहिलेला नाही असं तत्वज्ञान तुम्ही गावामध्ये वापरणार आणि त्याच्यामधून फक्त भ्रष्टाचार निर्माण होणार. तुम्हाला जर सहकाराची इतकीच कळकळ असेल तर ह्या सगळ्या नेत्यांनी, या सगळ्या उद्योगपतींनी त्यांची घरं खाजगी पातळीवरती का बांधली? सहकारी तत्वावरती तुम्ही तुमची घरं का नाही उभी केली? बिल्डिंगा, इमारती का नाही उभ्या केल्या? सोसायट्या का नाही स्थापन केल्या? म्हणजे यांना जेव्हा यांच्या फायद्याची गोष्ट पाहिजे असती वैयक्तिक पातळीवरची, तेव्हा तुम्हाला मात्र सगळी खाजगी स्पर्धात्मक कार्यक्षम व्यवस्था लागते. आणि समाजासाठी करायचं असेल तर तेही शहरी समाजासाठी तुम्ही करू शकत नाही. अरे एक काळ ब्रेड सुद्धा या सरकारचं उत्पादन होतं, स्कूटर सरकारचं उत्पादन होतं, घड्याळ सरकारचं उत्पादन होतं. सगळ्या व्यवस्था या सरकारी होत्या आणि त्याचा फायदा मोठ्या प्रमाणामध्ये सरकारी नोकरशाहींनीच घेतलेला, नेत्यांनीच घेतलेला आमचा आरोप आहे. पण ते सगळं तुम्ही बंद केलं, शहरी लोकांचा जो रेटा वाढला आणि आजही रेल्वे जर सोडली तर बाकी सगळी खाजगी वाहतूक ही जास्त इफेक्टिव्ह, काय म्हणता येईल त्याला, कार्यक्षम पद्धतीनं काम करते आणि त्याचा सगळ्यात जास्त फायदा शहरी लोक म्हणजे इंडियावाले घेतात. आणि भारताच्या माती मात्र कळकट तुमची लाल ST बांधलेली असते. अरे तुम्हाला एवढं प्रेम आहे तर तुम्ही मंत्रालयाच्या जाण्यासाठी STचाच वापर करा, काही गाड्या देऊ नयेत. कुठले आमदार, खासदार, मंत्री, नगरसेवक या सगळ्यांना खाजगी वाहनं वापरायला बंदी आणणारं विधेयक घातलं पाहिजे. तुम्हाला जर एवढी कळकळ आहे तर तुम्ही ST मधूनच प्रवास करा, तुम्ही रेल्वेमधूनच प्रवास करा, तुम्ही सरकारी एअरलाइन्सनीच प्रवास करायचा, खाजगी विमानांनी प्रवास करायचा नाही. हे जे सगळे बांडगुळं आहे सरकारी व्यवस्थेवरचे, स्वतःचा फायदा मात्र घेतात आणि ग्रामीण भागातल्या लोकांचं शोषण करण्यासाठी म्हणून सहकाराचा वापर करतात. अमित शहानी उपस्थित केलेला मुद्दा अतिशय योग्य आहे की या भ्रष्टाचाराचं मूळ शरद पवारच आहेत, कारण की ते काँग्रेसमध्ये असो किंवा राष्ट्रवादीमध्ये असो आणि सरकारमध्ये त्यांची प्रमुख भूमिका राहिलेली आहे आणि या सरकारने सहकाराचं नको तितकं कौतुक केलेलं आहे. दुसरा एक मुद्दा, आत्ताच्या राजकीय परिस्थितीमध्ये या लोकांनी जातीय पातळीवरती द्वेष पसरवला, या लोकांनी खोटं नॅरेटिव्ह सेट केलं आणि त्या पद्धतीने निवडणूक लढवली. आता जेव्हा जरांगेंच्या विरोधामध्ये ओबीसी असलेले हाके बोलतात, छगन भुजबळ बोलतात, दलित असलेले गुणरत्न सदावर्ते बोलतात, भटक्यांचे नेते लक्ष्मण माने बोलतात, कारण की या सगळ्यांच्या असं लक्षात आलेलं आहे की हा जो आरक्षणाचा मुद्दा आहे तो त्यांच्या जीवावरती उठलेला आहे. याच्यामध्ये बाकीच्या सवर्णांचा यांचा काही संबंध नाही. आताचं जे आरक्षण तुम्हाला पाहिजे आहे ओबीसी मधून तुम्हाला पाहिजे किंवा दलितांच्या आरक्षणावरती गदा आणली जाते, भटक्या विमुक्तांच्या आरक्षणावरती गदा आणली जाते, त्याच्यामुळे ते घटक आता बोलू लागलेले आहे. आणि हे पाप शरद पवारांसारख्या नेत्यांचं आहे की ज्यांनी ज्या पद्धतीने जरांगेसारख्यांना मोठं केलं, जरांगेसारख्यांना बळ दिलं, जरांगेसारख्यांची नौटंकी चालली ती या लोकांच्या जीवावरती. अमित शहानी नेमकं हे दुखणं ओळखून त्याच्यावरती घाला घाला ही फार महत्त्वाची गोष्ट आहे.
विधानसभेच्या निवडणुका तोंडावरती आहेत, त्या निमित्तानं आता सगळ्यांचीच अशी वेगवेगळी वक्तव्य समोर येत चाललेली आहेत. सगळ्यांचीच कृती आता काही दिवसामध्ये दिसेल, कोण कोणाबरोबर युती करतं, कोण कोणाबरोबर राहतं, कोण कोणातून बाहेर पडतं. या सगळ्या पार्श्वभूमीवरती जो हल्ला अमित शहांनी नेमकं राजकीय दृष्ट्या जे दुखणं आहे त्याच्यावरतीच चढवला, ही फार चांगली गोष्ट झालेली. त्याच्यातलं राजकारण बाजूला ठेवा, आमच्यासारख्यांना त्याच्यामधून बाकीच्या समाजाच्या विकासाच्या संदर्भातला जो मुद्दा आहे, भ्रष्टाचार, सरकारी नको तितका हस्तक्षेप आणि हे सहकाराचं वाढलेलं प्रस्थ ह्याच्यावरती केला, हे जास्त महत्त्वाचं वाटतं. इथेच थांबूयात. धन्यवाद.